योगी आदित्यनाथ यांची रविवारी सभा. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा रविवारी सतरा तारखेला तपोवन मैदानावर दुपारी एक वाजता होणार आहे. नियोजनासाठी बुधवारी भाजप कार्यालयात खासदार धनंजय महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली असून सभेस चाळीस ते पन्नास हजार नागरिक येतील अशी अपेक्षा आहे. दरम्यान भाजपचे ज्येष्ठ नेते व केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची गुरुवारी दिनांक चौदा नोव्हेंबर इचलकरंजी येथे राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ दुपारी चार वाजता जाहीर सभा होणार आहे. त्यानंतर गडकरी यांचा कोल्हापुरात मुक्काम आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.